जुन्नर तालुक्यातील लुक्यातील आदिवासी भागात दुर्गावाडी येथील कोकणकडा परिसरातील सुमारे बाराशे फूट खोल दरीत तरुण आणि तरुणी अशा दोघा जणांचे मृतदेह आढळले आहेत. या घटनेने पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. दोघांनी आत्महत्या केल्याचे प्राथमिक तपासात समोर येत आहे. मयतामध्ये श्रीगोंद्याचे तलाठी आणि महाविद्यालयीन तरुणीचा समावेश आहे. रामचंद्र साहेबराव पारधी, वय चाळीस वर्ष, आणि आंबोली येथील महाविद्यालयीन युवती रुपाली संतोष कुटाण अशी मृत झालेल्या दोघांची नावे आहेत. याबाबत जुन्नर पोलीस निरीक्षक किरण अवचर यांनी ही माहिती दिली आहे. जुन्नर पोलीस आणि रेस्क्यू टीमने कठीण परिस्थितीत मृतदेह दरीतून बाहेर काढले. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, रामचंद्र पारधी हे मूळ दुर्गावाडीचे असून अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात तलाठी म्हणून कार्यरत होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होते. याबाबत त्यांच्या पत्नीने अहिल्यानगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार देखील नोंदवली होती. याशिवाय रुपाली देखील काही दिवसांपासून बेपत्ता होती. तिच्या अपहरणाचा गुन्हा जुन्नर पोलीस ठाण्यात दाखल होता. स्थानिक ग्रामस्थांना जुन्नरच्या रिव्हर्स वॉटरफॉलजवळ पांढऱ्या रंगाची कार काही दिवसांपासून उभी असल्याचे दिसले. यानंतर शोध घेतला असता कड्याच्या टोकावर पुरुष आणि स्त्रीच्या चपला आढळल्या. उतरून शोध घेतला तेव्हा रुपाली आणि रामचंद्र यांचे मृतदेह आढळले. जुन्नर रेस्क्यू टीमचे रुपेश जगताप, राजकुमार चव्हाण आणि पोलीस कर्मचारी रघुनाथ शिंदे, गणेश शिंदे, दादा पावडे यांनी मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी श्री शिवछत्रपती ग्रामीण रुग्णालयात पाठवले.